जीवनरूपी रथ गुरुचरणी अर्पण केला तर आयुष्याचे सार्थक होईल. जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा दिनांक वीस व एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री गणेश प्रस्थमंगल कार्यालय, Purushottam Hari Patil Nagar, M S C B चौक, खामगाव रोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे संपन्न झाला. सर्वप्रथम सकाळी नऊ वाजता जगद्गुरु श्रींचे आगमन झाले. त्यानंतर यजमानाने षोडोपचार पूजन करण्यात आले. यानंतर जगद्गुरु श्रींनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले. मार्गदर्शनामध्ये स्वामीजींनी सांगितले की जीवनरूपी हा रथ सद्गुरूंच्या हाती जर दिला तर याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये संसार प्रपंच करूनही भक्ती करता येते व भगवंताची प्राप्ती होईल. जगद्गुरु श्रींनी युवांना मार्गदर्शन केले की युवांनी शिक्षणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण शिक्षण ही काळाची गरज आहे. शिक्षणासोबतच युवांनी आध्यात्मिक बनायला पाहिजे. पालकांनी आपल्या पाल्यांसोबत मैत्रीच्या वातावरणात राहावे, जेणेकरून येणारी युवा पिढी ही चुकीच्या रस्त्याला न जाता सात्विकतेच्या व अध्यात्माच्या मार्गावरती चालेल. आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार करा. त्यांना संस्कार व समृद्ध त्यांच्यामध्ये जिद्द, चिकाटी, प्रगल्भता, संयम असे गुण विकसित होऊ द्या. तुझं आहे तुझ पाशी परिवेडा जागा चुकलाशी या उक्तीप्रमाणे आपणच स्वतः आपल्या समस्या सोडवतो. फक्त दहा मिनिटे नामस्मरण करणे गरजेचे आहे. भगवंत तुमच्या माझ्या सगळ्यांच्याच हृदयात विराजित असून जळी स्थळी काष्टी पाषाणी म्हणजेच कणाकणात देव वसलेला आहे. फक्त आपण त्यांच्या चरणाचे अखंड शरणागत झालो पाहिजे. आपले संपूर्ण जीवन त्यांच्या चरणावरती अर्पण करून मारणार तोच तारणार तोच अशा श्रद्धाभाव ठेवून विश्वास ठेवला पाहिजे. समर्पित भावनेने शरण जावे. आपली जशी भगवंतावर श्रद्धा असते त्याच प्रकारे तो फळ देत असतो. त्यामुळे भगवंतावर श्रद्धा व निस्वार्थ प्रेम करायला हवं. जगद्गुरुश्री सांगतात की गजानना तुझ्या मी पायातील वाहन, याच कयाचे द्यावे समाधान. गुरुमाऊली स्वतःला गजानन महाराजांच्या पायातील वाहन समजून संपूर्ण संप्रदायामध्ये चालत असलेले कार्य हे सर्व काही गजानन महाराजांचे कृपेने होत आहे असे जगद्गुरुश्री सांगतात. आहेत. सदर कार्यक्रमात पाचशे पंचेचाळीस भाविकांनी उपासक दीक्षा घेतली. पहिल्या दिवशी म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रमाला वीस ते पंचवीस हजार भाविकांनी उपस्थित राहून जगद्गुरुश्रींच्या दर्शनाचा व प्रवचनाचा लाभ घेतला. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा केल्या होत्या. लाडक्या गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी प्रत्येकाला आतुरता वाटत होती. सायंकाळ झाली तरी दर्शनाच्या रांगा सुरूच होत्या. जगद्गुरुश्रींनी आलेल्या सर्व भाविकांना दर्शन देऊन पुढील कार्यक्रम स्थळी आपले प्रस्थान केले. सदर कार्यक्रमात महाप्रसादाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली होती व सर्व भाविकांनी महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला. दोन दिवस चाललेला कार्यक्रम अतिशय शिस्तीत व नियोजनबद्ध पार पडला. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.